नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची दाट शक्यता. उद्धव ठाकरे यांचं राजकारणात पुन्हा एकदा महत्त्व वाढते असंच दिसतंय. महाविकास आघाडीचे नेते आणि भाजपमध्ये जो संघर्ष गेल्या काही दिवसापासून चालू आहेत, मात्र राज्यात महाविकास आघाडी मिळालेला जनतेचा पाठिंबा, लोकसभेत भाजप आणि शिंदे गट तसेच अजित पवार गट यांचा झालेला धुव्वा, त्यामुळे शिंदे गटाचे अनेक आमदार अस्वस्थ आहेत. पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली विधानसभेला जाऊ अशी गळ त्यांनी त्यांच्या मुख्य नेत्यांना म्हणजेच शिंदेंना घातल्याची महत्त्वाची बातमी आहे. नेमकं झाले काय ते आपण सविस्तर बघूया. राज्यातील राजकीय समीकरणे बदल बघता महाविकास आघाडीचा या विधानसभेला सोपा विजय दिसत आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जरांगे पाटलांचा फॅक्टर, तसेच आता पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा जरांगे पाटलांच्या मराठवाड्यातील तसेच पश्चिम महाराष्ट्रातील शिंदे यांच्या या आमदारांमध्ये चलबिचल झालेली आहेत व त्यांनी शिंदेंना विनंती केली आहे की पुन्हा एकदा दोन्ही शिवसेना एकत्र होऊन विधानसभे लढू. मात्र ठाकरेंनी या बातमीला दुजोरा दिला नाही, कारण ठाकरेकडे परत आले तर ठाकरेंनी अगोदरच स्पष्ट सांगितले की आम्ही गद्दारांना घेणार नाही. त्यामुळे पुन्हा एकदा राजकारणात काय होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, यांना परत घ्यावा का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.